ग्रामीण भागातील लोकांना येण्या जाण्यासाठी चांगल्या रस्त्यांची गरज असते. रस्ते चांगले असतील तर आपोआपच त्या परिसराच्या विकासाला चालना मिळते. हे लक्षात घेऊन महायुती सरकारनं राज्यभरात रस्त्यांच्या कामांना वेग दिला. 2 वर्षात बांधकाम विभागानं राज्यभरात रस्ते, पूल आणि इमारतींच्या कामांसाठी तब्बल 56,442 कोटींचा निधी दिलाय. त्यामुळे वर्षानुवर्ष रखडलेली रस्त्यांची कामं मार्गी लागली. बांधकाम विभागानं अमरावती जिल्ह्यातील धामणगाव रेल्वे विधानसभा मतदारसंघात केलेली कामं पुढीलप्रमाणे: मंगरुळ दस्तगीर निंबोली सोनेगाव खर्डा भातकुली रस्ता.
पहिले एकदम बेकार होता, आता एकदम एक नंबर झाला. खूप गड्डे होत होते, म्हणजे रिकामा माणूस जाऊ शकत नव्हता. शाळेच्या मुलांना होता, बंडी बैलवाल्याले किंवा पैदलवाल्याले खूप त्रास होता. हा तो रस्त्याचा आता या जो रस्ता झाला आहे, ह्या रस्ता एकदम एक नंबर झाला आहे.
प्रमुख जिल्हा मार्ग 37 ते जळगाव मंगरुळ ते मंगरुळ दस्तगीर रस्ता.
खूप अडचणी यायच्या, गाड्या खराब व्हायच्या, पळायची माणसं इथं. शाळकरी मुलांना तर खूप त्रास होता. आता ओके, व्यवस्थित झालाय. भरपूर फायदा होतोय. जायला वेळ लागत नाही, पेट्रोल कमी लागतो. पहिले इथून जायला शेतात जायला कमीत कमी 20 मिनिटं लागायची, आता 10 मिनिटं जाते.
अंजनगाव बारी मांजरी राजुरा बोरी सुलतानपूर रस्ता.
आणि आमचा नेहमीचा रस्ता आहे राजुरा, आम्हाला मार्केट वगैरे सगळं राजुरा जासाठी ह्याचा एकच रस्ता होता, कारण इकडे चांदूरला झाला, नांदगावला झाला, एकच रस्ता होता आम्हाला, म्हणून भरपूर त्रास होत होता. पण आता व्यवस्थित झाला, आता जायला काही त्रास नाही होत. ते कसं दवाखान्यात वगैरे जात असलं तर भरपूर दिक्कत होत होती, कारण पेशंट वगैरे राहत होता, तर जायला तिथं टाइम वेस्ट होत होता.
रस्त्यांची सुधारणा झाल्यामुळे येथील लहान मोठ्या गावांमधील लोकांचा रोजचा प्रवास सोपा आणि सुरक्षित झाला असून अडगाव, मांजरी, म्हसला, सातरगाव आदी गावं जोडली गेली आहेत. चांदूर रेल्वे सोनगाव बग्गी राजुरा रस्ता.
हा खूप बेकार होता त्यावेळेस. कसं आहे, गाडी म्हणजे टू व्हीलरनं जर येता नाही आणि या रोडला खड्डे पण खूप होते त्यावेळेस, जायला त्रास होत होता. आणि जे महाराष्ट्र मंडळाच्या ज्या वाहतूक बसेस आहेत त्या पण बराबर नव्हत्या, फेल पडत होत्या, कधी कधी बंद पडत होत्या. त्याच्यामुळे विद्यार्थ्याला जो याचा त्रास होत होता तो खूप त्रास होत होता. त्या कारणामुळे शाळेचे विद्यार्थी खेड्याचे पण येत होते, ते शिकायला चांदूर रेल्वेला जात होते, कुठे प्रायव्हेट संस्थेत जात होते. आता रस्ता झाला त्यामुळे आता सर्व व्यवस्थित वाटत आहे आणि दवाखान्याची पण सुविधा चांगली आहे. आता लवकर जाऊ शकतो आपण चांदूर रेल्वेला, नांदगाव खंडेश्वरला.
बडनेरा अंजनगाव बारी मालखेड चांदूर रेल्वे धामणगाव रस्ता.
ग्रामीण भागातले जे पेशंट येत होते, डिलिव्हरी पेशंट आणि अनेक असे पेशंट येत होते. असा नादुरुस्त रस्ता होता. या गड्डे गुड्डे म्हणजे एकदम अक्षरशः चालायची परिस्थिती नव्हती या रोड. आणि हे जो नालीचं काम केलं आहे या ठिकाणी खूप अशी बेश्रम झाडे झुडपे वाढली होती. आता या रस्त्याची PWD मार्फत योग्य आणि चांगल्या प्रकारे या रस्त्याची सुधारणा झाली आहे. रस्ता झाल्यापासून या रोडची ग्रामीण भागातून येणारे जाणारेची रहदारी वाढली.
सावंग्याला मोठी यात्रा भरते आणि तसेही रोजच तिथं सावंग्याला दर्शनासाठी जाणाऱ्या लोकांची या रोडनं वर्दळ असते. या मुख्य रस्त्याला जोडला, त्याच्यामुळं फार चांगलं झालं. रस्त्यापासून फायदा म्हणजे इकडे इतकं तणकट वाढायचं, मोठे मोठे झाडं वाढलेले होते, जंगलासारखं स्वरूप आलं होतं. आता हा रस्ता तयार झाल्यामुळं ते एकदम शोभा आली त्याला.
गेल्या अनेक वर्षांपासून हे रस्ते खराब आणि नादुरुस्त होते. आता रस्त्याचं काम होत असल्यानं स्थानिक नागरिकांबरोबरच शेतकरी आणि व्यापारी वर्गालाही ऊस, भाजीपाला आणि शेतमालाची वाहतूक करणं सोपं होणार आहे. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री अजित पवार यांचं मार्गदर्शन आणि सार्वजनिक बांधकाम मंत्री Ravindra Chavan यांच्या कणखर आणि दूरदर्शी नेतृत्वाखाली होत असलेल्या या कामांमुळे धामणगाव रेल्वे मतदारसंघाच्या विकासालाही चालना मिळणार आहे.